मी चालली वाढदिवसाले आमच्या रमाबाईच्या घरी.
दाखवते तुम्हाला मध्ये. काय म्हणते?
तर मधातच भेटले मग इथं पुतळे, बा गौतम बुद्धाचा पुतळं, शिवाजी महाराजाचा पुतळा.
एलिफेंट जय शिवाजी. चल हट. हं. हो, चल चला, चल पटकन.
तर मग चला म्हणलं आपण इथं व्हिडिओ काढा. तर कोणाला आवडला तर नक्की कमेंट करा, लाईक करा.
इकडं तुझ्या जवळ द्यायचं.
तर पहा इतके चांगले आहेत ना इथं दुकानात, तिथे एवढा जीव लागत होता बाबासाहेबाचे,
हो ना. टाक त्यातलं, चाल.
शिवाजी महाराजाचे, गणपतीचे.
इकडे मला तुझ्या जवळ देऊ लागली.
पाहतच बसली एवढे जसे सोनंच आहे जसं, एवढं वाटत होतं इथं छान लय वाढो पाहत बसली इथं. वाटत आहे कोणतं घ्या आणि कोणतं नाही. मग विचारली किंमत, बापरे किंमत लयच होती. म्हणून त्याच्यामुळं का नाही मन नाही झालं.
हा, चाल बा.
पाय गौतम बुद्धाची मूर्ती केवढी मोठी आणि पाणी पडते त्याच्यातून.
काय बा? हा.
कसं काय पाणी पडते काय माहिती. तर पा मध्ये चिखलाले चांगले चांगले येतं. तर ते भाऊ होते बसेल, तरी मी काढलेला होता, काहून की मला ते आवडले होते फोटो त्याच्यामुळं. पहा किती भारी भारी दिसतात कृष्ण, राधा, शिवाजी महाराज, बाबासाहेब, गौतम बुद्ध, जे नाही ते पूर्ण होते बरं का.
आई वाटते.
अन असे सोन्यासारखेच होते. तर हे बिग बाजार, तर बिग बाजाराजवळ आहे हे दुकान. तर अन्नाच्या दुकानाजवळ आहे. तर पाहत बसले एवढे, तर लय करमत होतं इथं. म्हणजे एवढं काही इथं असं इथून उठून जावं ते नाही, इतकं चांगलं होतं. वाघ, हा वाघ पण येतं. मग आमचा समी, आमचा हर्षू, समीरच म्हणला, हर्षू होता आमचा इथं उभा.
तो बाबासाहेब पाय केवढं हा तो बाबासाहेब पाय केवढं.
तर त्याला म्हणलं अरे चाल ना, तर ते काही येऊनच नव्हता राहिला. ते बसला त्या हत्तीला धरून, हत्तीला धरून बसला. तर म्हणलं अरे चाल बाबा चाल, तर नाही, धरूनच बसला. बा शिवाजी महाराज इथं किती चांगला पुतळा आहे पा, तांब्याचा पुतळा आहे तो.
चलो.
तर असे पुतळे मी अजून पाहिले नव्हते. आणि येतं का नाही ते काय म्हणतात तर हत्ती, तर हत्ती होती, तांब्यावानीच होती हत्ती. आमचा हा शिव शिवाजी महाराजाचा हात धरत जाय.
चांगलं इथं.
ह्या बाई पाणी पडते, बद बद पाणी पडते वरून. आणि ते गौतम बुद्ध इथं तरी पाणी. मी म्हणलं बाई हे कुठून असेल पाणी? तर पोरगी म्हणे म्हणे आई वरून गिरून काही असेल म्हणे, ते तसं अशा आपल्याला दिसत नाही, फक्त पाणी पडलेलं दिसते.
चांगलं थोडं आहे.
तर पाणी पडलं का नाही, पण खाली जर पडलं ना तर ते खाली नाही पडायचं, ते का नाही तसं वाहायचं, पण खाली काय दिसायचंच नाही.
चांगलं लागले. लोक येऊन मोठे पाहिजे.
तर म्हणलं हे असं असेल कसं?